चंदगड नगरपंचायत पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी आपण पॅनल तयार केलं होतं, पण अचानकपणे आपण माघार घेतली, याचं कारण काय?
नमस्कार, मी बाबू नेसरकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर. अ, माघार म्हणता येणार नाही याला, याला एक प्रकारची युती म्हणता येईल. वरिष्ठांचे आणि आमच्या मार्गदर्शक मंत्री महोदय माननीय श्री प्रकाश राव आंबेडकर साहेबांच्या आणि आमचे जिल्हा प्रमुख विजय बलगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे पॅनल उभा होतं. पण वरिष्ठांची अ, युती धर्मातून चर्चा झाल्यानंतर ही आपण ज्या आपल्याला सन्मानजनक जागा दिलेल्या आहेत त्या सन्मानजनक जागा या शिवसेना आमचे उमेदवार शिवसेना चिन्हावर लढतील आणि त्या सन्मानजनक जागा आम्ही निवडून काढण्याचं काम करून इथे युती धर्म पाळण्याचं काम करणार आहे.
देसाई साहेब, आपली शिवसेना पॅनलकडून नगराध्यक्षचे अधिकृत उमेदवार म्हणून नियुक्ती झाली होती. आपल्यावर ही उमेदवारी मागे घेण्यासाठी कोणाचं दबावतंत्र होतं का?
नमस्ते, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या युतीचे सरकार आहे, शिवसेना भाजप युती. तर चंदगडमध्ये दोन हजार पंचवीसची सर्वांगीण विकास हा आपला एक उद्देश ठेवून आम्ही पॅनल केलं होतं. सध्या नऊ तरुणांना काम मिळालं पाहिजे, त्याचबरोबर जी गटर्स असतील, जो रस्ते असतील किंवा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आम्ही घेऊन आलो होतो तो म्हणजे डम्पिंग ग्राउंड, कचऱ्याचं ग्राउंड जे आहे तो प्रॉब्लेम. सध्या जो कचरा उचलला जातो तो एका ठिकाणी टाकला जातो आहे आणि त्यातून मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. आमची एक अशी एक तळमळ होती, अशी एक इच्छा होती की हा जो कचरा जो आहे हा कचऱ्यामधून रिसायकलिंग सोर्सेस वाढले पाहिजेत. डम्पिंग ग्राउंडमध्ये साचलेला कचरा एक विनाशकारक आहे आणि तो कचरा कोणत्या प्रकारे त्याची विल्हेवाट करायची या संदर्भात आम्ही मंत्र्यांशी बोललो होतो आणि हाच सगळे मुद्दे घेऊन आम्ही एक पॅनल केलं होतं. हे पॅनल करत असतेवेळी आम्हाला सर्व तरुण वर्गाचा साथ मिळाली आणि नंतर मग आम्ही ते शिवसेना भाजप युती आहे त्यामुळे युती धर्म पाळून मानून आम्ही युती धर्म मानून काय केलं, युती करायची ठरवली. हे करत असतेवेळी आम्हाला कोणत्याही प्रकारचा दबाव वगैरे आलेला नाही. समाजामध्ये इतर पक्ष नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, फेक नरेटिव्ह, तर त्यांच्या या यश जो प्रयत्न केलेला आहे त्याला कोणत्याही प्रकारचे यश मिळणार नाही. चंदगडची जनता त्यांना योग्य ते योग्य तो अ, निकाल लावून देईल, त्यांचा न्याय देण्याचं काम करेल हे सांगतो.
न्याय देण्या न्याय देण्याचं काम करतो.
आपण भाजपसोबतच जाण्याचा निर्णय का घेतला?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, विचारधारा एक आहे. सर्वात महत्त्वाची विचारधारा एक आहे, कारण भाजप आणि शिवसेना यांचे जे उद्दिष्टे आहेत ही सर्व समान असल्यामुळे चंदगडच्या विकासाला ती पोषक आहेत असं मला वाटतंय. त्यामुळे आम्ही भाजपशी जाणे योग्य ठरलेलं आहे.
आता तुमची यापुढील दिशा काय असेल चंदगड नगरपंचायतीच्या अनुषंगाने?
चंदगड नगरपंचायतीच्या दृष्टिकोनातून सध्या सुज्ञ तरुण पिढी निवडून येणं गरजेचं आहे. चंदगडला योग्य प्रकारे न्याय देणं गरजेचं आहे. चंदगडचा सर्वांगीण विकास होणं फार महत्त्वाचं आहे. हा प्रत्येक मुलं, जी मुलं सुशिक्षित मुलं जी आहेत त्यांना काम मिळणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे चंदगडमधील इंजिनियर असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील यांना काम मिळणं फार महत्त्वाचं आहे. कारण हा जो तरुण वर्ग जो आहे ह्यो इतर मार्गी लागू नये अशी आमची पूर्ण इच्छा आहे.
आता या सर्व घडामोडीनंतर भाजप आणि शिवसेना पक्षामध्ये एकसूत्रता आली आहे का?
हो, आलेलीच आहे. शिवसेना भाजप हा एक मित्र पक्ष आहे आणि आज चंदगड नगरपंचायतीमध्ये नगरपंचायतच्या या निवडणुकीमध्ये सर्व तरुण वर्ग योग्य प्रकारे न्याय देणार आहे.
धन्यवाद देसाई साहेब.
जय महाराष्ट्र.